नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर पावसाळ्यात आपण गरमागरम पायासूप बनवूया. त्यासाठी दोन पायाचेही पीस घेतलेत आणि बाकीचं पायाचं घेतले. स्वच्छ ही साफ करून आणलेलं आहे आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. इथे एक मोठा कांदा चिरून घेतला आहे. खलबत्त्यात मी लसूण अद्रकची पेस्ट बनवून घेतली आहे. आता गॅसवर मी कुकर ठेवला आहे, आपण कुकरमध्ये बनवणार आहे. दोन चमचे साजूक तूप घालूया आपण. तूप चांगलं गरम झालं का आपण त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालायची. आता अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतली. अद्रक लसणाची थोडीशी पेस्ट परत द्यायची आपण. नंतर कांदा घालणार. आता आता मी कांदा घातलाय. कांदा पण व्यवस्थित परतून घ्यायचा तुपामध्ये. थोडासा सोनेरी कलर येऊ द्यायचा. अगदी भारी होते बघा पायासूप, साध्या पद्धतीने, आपली सोपी पद्धत आहे. जास्त काही सामान लागत नाही, काही नाही. आता आपण पायात पीस घालून घेऊया. तर मिक्स करून घेऊया व्यवस्थित. एक छोटा चमचा हळद घातली मी, चवीनुसार मीठ घालूया. एक चमचा धना पावडर घालूया, एक चमचा जिरा पावडर. हे पण मिक्स करून घेऊया आता व्यवस्थित. आता मी पाणी पहिलेच गरम करून ठेवलं आहे. गरम पाणीच आपण ह्यात ओतणार आहे, थंड पाणी नाही ओतायचं. एक मोठा ग्लास मी गरम पाणी करून घेतलं होतं. तुम्हाला जास्त पातळ बनवायचं तुम्ही जास्त पाणी वापरू शकताय. पीस कमी असल्यामुळं कमीच पाणी ओतले ग्लास. कुकरही मोठा छोटा नाही, त्यामुळं मोठ्यातच बनवते मी. अगदीच खूप मस्त होते. दहा बारा शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता चांगला कुकर थंड झाला आहे, आपण खोलून बघूया. बघा किती दाटसर झालं आहे.
तुम्हाला अजून जास्त पातळ पाहिजे थोडंसं पाणी वाढवायचं, पहिलंच वाढवायचं, नंतर नाही वतायचं, बनवतानाच वाढवायचं. हो का, पीस सुटला आहे आपला, तरी पण दाखवते व्यवस्थित झालं आहे, खूपच मस्त झालं आहे बघा. वरून कोथिंबीर घालूया. तुम्ही पण नक्की करून बघा. आताच्या पावसाळ्यात गरमागरम पायासूप प्यायला मस्त असं झालं आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नातेवाईकांना शेअर करा, इतर मैत्रिणीला. रेसिपी आवडली धन्यवाद. Bye bye.